मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव एकोणाशे पंचाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात संपूर्ण देशभरात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या आणि तुरुंगवास भोगणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा तसेच संघ जनसंघ व भारतीय जनता पार्टीसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते व त्यांच्या परिवारांचा सन्मान सोहळा भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव व स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान यांच्या वतीने कोपरगाव शहरातील व्यापारी धर्मशाळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय आणीबाणी विरोधात लढलेल्या लोकतंत्र सैनानी व त्यांच्या परिवाराचा त्यासह संघ जनसंघ भाजपासाठी आयुष्य वेचणाऱ्या तब्बल एकशे पन्नास कार्यकर्त्यांचा सन्मान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा सन्मान सोहळ्याची सुरुवात राज्यात प्रथमच कोपरगावापासून करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली दरम्यान सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय खासदार सूर्यभान पाटील वहाडणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलंय या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तर सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी कोपरगाव तालुक्याचे माजी अध्यक्ष वाल्मिकराव भोकरे हे होते तर अहिल्यानगर भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर राजेश परजने रवी काका बोरावके यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे यावेळी माजी नगर अध्यक्ष विजय वाहाडणे हे स्वर्गीय सूर्यभान वाहडणे यांच्यासह भाजपासाठी देशासाठी आयुष्यपणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आठवणी सांगताना भाऊक झाल्या होते यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगर अध्यक्ष विजयराव वहाडणे भाजपा जिल्हा भाजपा उपजिल्हा अध्यक्ष विनायक गायकवाड सुभाष दवंगे चैतन कुबानी योगेश वाणी ॲडव्होकेट जयंत जोशी नामदेव जाधव हरिभाऊ लोहकणे संजय कांबळे वसंत जाधव रमेश कांगुणे सतीश कृष्णाणी सोमनाथ चांदगुडे कैलास खैरे कैलास सिंगर भाऊसाहेब कासार सोपानराव वहाडणे अर्जुन मोरे अनिल जाधव उमाताई वहाडणे आदींच भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव स्वर्गीय खासदार प्रतिष्ठानचे सदस्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश कोपरगाव त्यांनी आमचं तर चळवळ चालवली ते आपले उपाध्यय आपले श्यामाप्रसाद मुखर्जी स्वर्गीय आपले श्रद्धे भारत अटल बिहारी वाजपेयी स्वर्गीय ज्येष्ठ नेते प्रबोधजी महाजन श्रद्धे माजी खासदार सर्व गरजान पाटील वाढणे आपले माजी सभापती नाते पर्या महाराष्ट्राचा बुलंदाबाई गोपनाथराव मुंडे आपल्या तालुक्याचे स्वतः भीमराव बडदे आणि असंख्य ज्या कार्यकर्त्यांनी या संग्रमामध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलं काही निवडक नाव जर तुम्ही घेतल्या असतील आज कुटुंबातील काही म्हणजे हयात नाही पण त्यांचे वारंवार ठिकाणी हा सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित सर्वांच्या कृती कृत्याच कृतीला प्रथम अभिवादन करतो आज ज्या लोकांनी ज्या लोकतंत्र सेनानी म्हटल्याप्रमाणे समर्पित अशा प्रकारचं आपल्या सर्वशी या चार्वीमध्ये चार झुकून दिलं होतं आज बहुतांश हायत नाही त्यांच्या त्यांचे नातक ठिकाणी पुस्त आहे त्यांच्या माध्यमातून आपण त्यांचा गौरव करतोय मी नम्रपूर्वक त्या सर्वांना मी अभिवादन करतो पन्नास वर्षापूर्वी आपण संघर्ष करू देशाचं संविधान वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी करत नाही आणि या लढ्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं मी तर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करून धन्यवाद देतो आपल्या या सर्वात सेनानीची आठवण ठेवून त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम मध्ये मारतो पहिलं राज्य आपलं त्यांनी सुरू केलेलं आहे आज लढाईतील स्वर्गीय वाढण्याचे सारखे आज आपल्या मध्ये उपस्थित आहे त्यांनी संघर्ष केला काही मनुद्ध माणसा आपल्यामध्ये आहे आज त्यांना सन्मानपत्र देताना माझ्यावर धरून आलं होत की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनाने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झरी तरी परवा केली नाही परंतु तत्वाची कधी के तडमोड केली नाही मला वाटतं अशा लोकांचा आज आपला देश विचारांच्या आधारावर विश्वगुरु म्हणण्याच्या तयारी आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्या सेना या ठिकाणी तो घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर अतिशय समर्थपणे आणि ताटपणा या ठिकाणी उभा आहे याचा गौरवांना खरंतर संविधान बदलण्याचा प्रयत्न झाला संविधान आपल्या देशाचा आत्मा आहे आणि त्या संविधाना मानणारा आणि त्या विचारात झाल्यावर वाटचाल करणारा आपला संपूर्ण आपला निस्वार्थीपणे काम करणारा कार्यकर्ता आणि केवळ विचारात झाल्यावर आधारित हा संघर्ष होता आणि म्हणून खाली पाण्याच्या विरोधात संघर्ष करून त्यांनी विचार सोडला नाही ना की त्यांनी आपल्या कर्तृत्वाला करून दाखवलं मला वाटतं देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई उभे करता येईल आपल्या सगळ्या सेनांना मनपूर्वक त्यांना नमन करतो मग म्हटल्याप्रमाणे संविधानावर आधारित त्या देशाची वाटचाल सुरू आहे कारण तो संघर्ष मी म्हटल्या विचारत होता तो डॉक्टर भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून देण्याचं विचाराची वाचण करणारा तो संघर्ष होता इतक्या झाली पाहिजे मी आपल्या समोर घेणार नाही परंतु ही मी म्हटल्याप्रमाणे संविधान हीच आपल्या लोकशाही सगळ्यात मोठी ताकद आहे आज कोपरगाव शहरामध्ये जल्ली आणीबाईच्या कालखंडामध्ये एकोणावीस एकोणावीस महिने तुरुंगवास पत्करला या देशामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या कुटुंबाची राखरांगोळी करून घेतली अशा मिशाबंदीचा सत्कार व त्याच बरोबर गेली पन्नास साठ सत्तर वर्ष संघ जनसंघ आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाच जा काम ज्यांनी अतिशय निरपेक्षपणे केलं कुठलंही पद किंवा सत्ता मिळण्याची अपेक्षा नसतानाही ज्यांनी या पक्षासाठी हालापेक्षा सोजल्या त्यांची या समाजामध्ये उपेक्षा झाली पण अतिशय चिकाटीने आमच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्ष काम केलं आणि त्यांनी काम केल्यामुळेच आज राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाची राजवट आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांनी त्या पक्षासाठी कार्य केलं पण ते आज दिवंगत झाले स्वर्गवासी झाले पण त्या सर्वांचा त्या सर्वांचं स्मरण ठेवून आम्ही त्या सर्वांच्या कुटुंबियांना या ठिकाणी आज एकत्रित केलं कुटुंबियांचा बोलावून आज कोपरगाव शहरामध्ये नामदार राधाकृष्णजी विखे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान सन्मानपत्र देऊन या ठिकाणी करण्यात आला कोपरगाव शहर तालुक्यामधील शेकडो कार्यकर्ते आपल्या कुटुंबासह या कार्यक्रमासाठी उपस्थित होते स्वर्गीय सुरभन पाटील प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी कार्यालय यांच्या वतीने हा कार्यक्रम के आयोजित केलेला होता मला तर वाटतं की अशा प्रकारचा कार्यक्रम ज्या कार्यक्रमामध्ये पंचावन्न दिवंगत का कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना बोलून त्यांचा सन्मान केला असा कार्यक्रम के कदाचित महाराष्ट्रामध्ये हा पहिला झालेला असेल या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांच्या उजावा मिळाला येथील पुढच्या काळामध्ये सुद्धा संघ व संघ व भारतीय जनता पक्ष यांच कार्य अधिक जोमाळ करण्याची प्रेरणा या कार्यकर्त्यांनी या निमित्ताने मिळाली या निमित्ताने मी आवाहन करण्या सर्वांनी विनंती केली की ज्याप्रमाणे आपल्या बाहेर पिढीनं मागील पिढीन या पक्षाचं काम केलं या संविधानावर त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाच काम करू येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणच एकदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी प्रचंड बहुमधे आपण सर्वांनी लिहून निवडून आणू प्रकारच कुटुंबीयांचा आणि कार्यकर्त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व कार्यकर्त्यांचे नेत्यांचे आणि कोपरवा शहरामध्ये सर्व पत्रकारांचे या ठिकाणी मी आभार मानतो धन्यवाद आणि या कार्यक्रमामध्ये मी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांना अशी विनंती केली की आपण ज्याप्रमाणे या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात त्याचप्रमाणे कोपरवा शहर आणि तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचं पालकत्व सुद्धा तुम्ही स्वीकारा अशी सुद्धा मी त्यांना विनंती केली त्यांनी असून या गोष्टीला प्रतिसाद दिला तेन...